नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपला विषय आहे अनागरिक धम्मपाल यांची जयंती. त्यानिमित्त त्यांचं जीवनचरित्र थोडक्यामध्ये पाहणार आहोत. आज यांच्या जयंतीच्या दिवशीच म्हणजे सतरा सप्टेंबर दिवशीच भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्याचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांचा स्मृती दिवस आहे. तर त्यांच्या स्मृतींना, पवित्र स्मृतींना, त्यांच्या कार्याला, त्यांच्या विचारांना, त्यागाला मी विनम्र अभिवादन करते. अनागरिक धम्मपाल यांच्या जन्मदिनी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. तर अनागरिक म्हणजे काय इथून आपण समजावून घेऊया. अनागरिक म्हणजे गृहस्थ नसलेला, म्हणजे भिक्षूचं जीवन जरी त्यांनी धारण केलेलं नव्हतं, चिवर चिवर धारण केलेलं नव्हतं, तरी ते आयुष्यभर ब्रह्मचारी अवस्थेत राहिले, म्हणून त्यांना ती उपाधी मिळालेली आहे अनागरिक. आणि बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसार कार्यात संपूर्ण आयुष्य त्यांनी आपलं वेचलेलं आहे. एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात त्यांनी श्रीलंकेतील बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवन केले. एवढेच नव्हे तर भारतीय बौद्ध धर्माच्या ची ज्योत आहे ती प्रज्वलित केली असे म्हणता येईल. तर असे हे अनागरिक धम्मपाल यांचा जन्म सतरा सप्टेंबर अठराशे चौसष्ट साली श्रीलंकेतील राजधानी कोलंबो येथे माटाळू या गावी झाला. त्यांच्या आईचं नाव मल्लिका हेवावेटाराने आणि वडिलांचं नाव कॉर्लिस हेवावेटाराने. त्यांचं त्यांच्या पोटी हा अनागरिक धम्मपाल हे पुत्र जन्मले. जन्मता जन्म झाल्यानंतर त्यांचं नाव जॉन डेव्हिड असं ठेवण्यात आलं. तर हे डॉन डेव्हिड ख्रिश्चन नाव त्यांचं ठेवलं गेलं. आई त्यांची बौद्ध होती. आता ह्याला पण छोटंसं मागे इतिहास जर आपण बघायला गेलं तर आपल्याला माहिती आहे सम्राट अशोकाने बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपली मुलगी संघमित्रा आणि आपला पुत्र महेंद्र यांना बोधिवृक्षाची फांदी घेऊन श्रीलंकेला पाठवलेलं होतं आणि तिथे धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला होता. म्हणजे श्रीलंका हा एक बौद्ध देश होता. परंतु आशिया खंडावर जेव्हा ब्रिटिश, डच, पोर्तुगालनी आक्रमण केलं, जसं भारतामध्ये झालेलं आहे ब्रिटिशांचं, तसं श्रीलंकेवरही झालेलं होतं. आणि ब्रिटिशांनी मग हळूहळू बौद्ध संस्कृतीचा ऱ्हास करायला सुरुवात केलेली होती आणि म्हणून मग ती नावंही ख्रिश्चन ठेवण्यात आली, कारण तिथे ख्रिश्चन मशिनऱ्यांच्या पासून शिक्षणची व्यवस्था त्यांनी तिथे केलेली होती. जसं की भारतात सुद्धा ख्रिश्चन मशिनऱ्यांद्वारे प्राथमिक शिक्षण हे दिलं जाईल. आणि मग त्यांची आई जी बुद्धिस्ट होती मल्लिका, तिने लहानपणापासूनच डॉन डेव्हिड याला बौद्ध धम्माचे संस्कार त्यांनी केलेले होते. म्हणजे बुद्धांच्या प्रती धम्मवंदना म्हणणे, परित्राण पाठ घेणे, बुद्ध पौर्णिमा साजरी करणे, मेणबत्ती अगरबत्ती प्रज्वलित करणे, ध्यानधारणा करणे, अशा संस्कारात डॉन डेव्हिडना वाचलेलं होतं. त्यांचं कुटुंब प्रतिष्ठित होतं आणि श्रीमंत होतं. एक उद्योजक त्यांचे वडील होते, फर्निचरचा त्यांचा बिझनेस होता. त्यांच्या सगळ्याच कुटुंबावर बौद्ध धम्माचे संस्कार होते. त्यांचे काका सुद्धा त्या काळामध्ये बौद्ध भिक्षू झालेले होते. तर अशी ही त्यांच्या घराची पार्श्वभूमी होती. त्यातच त्यांचा शांत संयमी स्वभाव, बुद्ध धम्माचे संस्कार, त्यामुळे त्यांना बौद्ध धम्माची आवड एवढी लागली की जिकडे ते बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करू लागले. ख्रिश्चन मिशनऱ्यांमध्ये शिकत असताना शालेय शिक्षणाच्या वेळेसच त्यांना आर्यसत्य हे पुस्तक त्यांच्या हाती पडलं, वाचण्यात वाचनात आलं. आणि आर्यसत्य म्हणजे भगवान बुद्धांनी सांगितलेलं दुःख, दुःख परंपरा, दुःख नाहीसं करता येतं, त्याचे मार्ग, दुःख नाही, हे वाचून त्यांच्या त्यांची अजून ओढ वाजली आणि जिथे तिथे जाईल तिथे ते बौद्ध धम्माचे ग्रंथ ते वाचत असत आणि स्वतःही त्यांनी लिखाण चालू केलं होतं. कॉलेज जीवनामध्ये तर त्यांनी पौर्णिमा साजरी करण्याचं ठरवलेलं आणि ज्येष्ठ पौर्णिमा त्यांनी साजरी केलेली होती. आपल्याला माहिती आहे ज्येष्ठ पौर्णिमेलाच सम्राट अशोक कन्या जी आहे संघमित्रा, तिने बोधिवृक्षाची फांदी अनुराधापूर इथे त्याचं वृक्षारोपण करून तिथे आज मोठा स्तूप इथे उभा आहे आणि जागतिक जगातील पर्यटन ते पाहायला जातात. तर असं हे अनागरिक धम्मपाल यांचं जीवन चालू असताना त्यांची जी भेट आहे ती American colonel Henry Olcott, Henry Steel Olcott आणि रशियन तत्ववेत्या हेलेना ब्लावस्की यांच्याशी त्यांची भेट झाली. आणि मग त्यांना जेव्हा कळलं की धर्मपाल धम्मपाल अनागरिक धम्मपाल हे धम्माचा प्रचार आणि प्रसार करतायत, खरं म्हणजे अमेरिकेतले पहिले गृहस्थ होते बौद्ध ते कर्नल हेनरी स्टील ऑल्कॉट. त्यांनी श्रीलंकेला आले, पंचशील घेतलं, धम्मदीक्षा घेतली आणि त्यांच्याबरोबर ते कार्य करू लागले. त्याच वेळेस त्यांनी बुद्धिस्ट थिओसॉफिकल सोसायटी एकोणीस अठराशे ऐंशीला चालू केली आणि या बुद्धिस्ट थिओसॉफिकल सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार केला. बौद्ध शाळा काढल्या, ग्रंथालये काढली, त्यानंतर विहारांची स्थापना केली. त्यांचा हा धम्माचा प्रचार एवढा वेगाने होता की त्यांच्या वडिलांनी त्यांना गाडी दिलेली होती आणि त्या गाडीत बसूनच ते गावोगावी फिरून धम्माचा प्रचार प्रसार करत असत. त्यामध्ये पुस्तकं असत, त्यांची पत्रकं असत त्या गाडीमध्ये. असे करत असताना श्रीलंकेमध्ये गुणानंद भंते यांच्याशी त्यांचा संपर्क आला आणि तिथे त्यांना अजून बौद्ध धम्म हा खोलवर जाऊन त्यांनी ऐकला, पाहिला आणि मग त्यांनी वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी तो चिवर धारण केलं आणि स्वतःचं जे नाव होतं डॉन डेव्हिड, ख्रिश्चन नाव, ते काढून नामांतर केलं आणि अनागरिक धम्मपाल असं नाव घेतलं. धम्मपाल म्हणजे धम्माचा पालन करता, धम्माचा रक्षण करता, ह्या नावाला साधेसच त्यांचं पुढेही कार्य होतं. तर धम्माचा प्रचार करत करत असताना भारतभूमी आहे ती बुद्धाची जन्मभूमी आहे, बुद्धाची कर्मभूमी आहे हेही त्यांना माहीतच होतं. कारण श्रीलंकेमध्ये धम्माचा प्रचार प्रसार करत असताना त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडली आणि या प्रवाहात ते आले होते. म्हणून त्यांनी संपूर्ण भारतभर बौद्ध तीर्थस्थळांना भेटी देण्याचं ठरवलं आणि ते अठराशे एक्क्याण्णवला, योगायोग कसा आहे, अठराशे एक्क्याण्णवला ते भारतात आलेले आहेत. अठराशे एक्क्याण्णवला बाबासाहेबा एक सूर्य भारतामध्ये जन्माला आलेला आहे आणि खरोखरच तिथे आल्यानंतर त्यांनी प्रत्येक बौद्ध स्थळांना भेटी दिल्या. लुंबिनी, वैशाली, कुशीनगर, सारनाथ वगैरे ठिकाणी भेटी देत देत ते महाबोधी विहार, जे जिथे बुद्धगये येथे भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते, आणि त्या ठिकाणी सम्राट अशोकाने मोठं विहार बांधलेलं होतं, महाविहार बांधलेलं होतं. ते पाहण्यासाठी ते आले असताना आतमध्ये गेल्यानंतर ते दृश्य पाहून त्यांना ते फार दुःखी झाले, कारण ते त्या विहाराची अवस्थाही खराब होती आणि आतमधलं दृश्य एवढं भयानक होतं की ज्या बुद्धानं ईश्वर नाकारला, पुनर्जन्म नाकारला, त्यानंतर आत्म्याचं अस्तित्व नाकारलं, तिथेच ब्राह्मण पंडित, महंत पंडित हे पिंडदान, श्रद्धादान, यज्ञयाग, धूप आरती परचा वगैरे, पंचारती वगैरे करत असतानाचं दृश्य दिसलं. आजूबाजूच्या विहारांमध्ये सुद्धा त्यांनी जाऊन बघितलं, कारण बुद्धगयेला अनेक विहार आहेत. तर एका विहारामध्ये असं त्यांना दृश्य दिसलं की बुद्धाची मूर्ती ईश्वर मानले त्यांनी, बुद्धाला ईश्वर मानले, पण त्यांची विटंबनायुक्त पूजा त्यांनी मांडलेली होती. म्हणजे भक्ताने त्या बुद्ध मूर्तीवर दगड मारायचा आणि तो दगड बरोबर लागला त्यांच्या तोंडावर की मग तो भक्ताला बुद्ध पावणार, म्हणजे त्याला मुक्ती मिळणार असं त्या भक्ताला. म्हणजे अशी समजूत, एक एक एका ठिकाणी त्याला ईश्वर मानायचं आणि एका ठिकाणी त्याची अशी विडंबनात्मक विटंबनात्मक पूजा करायची आणि त्या मूर्तीचं विद्रुपीकरण करायचं विहारातल्या. तर ते आजतागायत आत्ता पण आपण जिथे जिथे लेण्यांमध्ये जातो, बौद्ध लेण्यांमध्ये, तिथे तिथे कितीतरी ठिकाणी बुद्ध मूर्तीचं विद्रुपीकरण केलेलं आहे. पण M B C P R ही लेणी संवर्धन जी संघटना आहे आत्ताची, ती हे कार्य जे विद्रुपीकरण आहे हे थांबवण्यात त्यांना यश आलेलं आहे. असो, तर अनागरिक धम्मपाल यांनी हे दृश्य पाहिल्यानंतर त्यांना फार वाईट वाटलं, ते दुःखी झाले आणि लगेचच त्यांनी तिथे चळवळ उभा केली आणि महाबोधी सोसायटीची त्यांनी स्थापना केली. तिथून त्यांनी तिथे त्याच वेळेस त्यांनी या ब्राह्मण महंत पंडितांना, वैश्य किंवा शैव पंडितांना इथून चले जावची घोषणा दिली. कारण का हे बुद्ध विहार आहे, इथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती आहे, इथे बुद्धांनी सत्य अहिंसेचा मार्ग सांगितला आहे आणि तिथे अंधश्रद्धायुक्त विधी पूजा पण कर्मकांड करणं हे अयोग्य नाही, तर ते सगळं आहे ते विहार बौद्धजनांच्या ताब्यात द्यायला हवं, यासाठी त्यांनी मागणी केली आणि त्यांनी प्रतिज्ञा केली की मी आजीवन हे बौद्ध विहार आपल्या ताब्यात येण्यासाठी धम्माचा प्रचार आणि प्रसार करीन, अशी त्यांनी शपथ ग्रहण केली. तर ही शपथ ग्रहण केली म्हणून नुसतं बसले का? नाही, तर त्यांनी पुन्हा एकदा सर हेनरी ऑलकॉट आणि हेलेना ब्लावस्की यांच्याशी संपर्क साधून त्यांनी अमेरिका, युरोप इथेही धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. त्यामध्ये त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, ग्रंथ लिहिले, लेख लिहिले आणि ह्या धम्माच्या प्रचारात प्रसार संपूर्ण अमेरिका खंडात, युरोप खंडात पसरल्यानंतर जेव्हा अमेरिकेमध्ये अठराशे त्र्याण्णवला the world parliament the world parliament of religions म्हणजे विश्व धर्म परिषद ही भरली, सर्व धर्म परिषद भरवली. त्यावेळेस भारतातील अनागरिक धम्मपाल यांना बौद्ध धर्माचे विश्लेषक म्हणून त्यांना आमंत्रित करण्यात आलं आणि तिथे त्यांना भाषण करण्याची संधी देण्यात आली. आता ह्या जगातील सर्व धर्मांचे तत्वज्ञानी किंवा वैचारिक विचार वैचारिक जी माणसं होती हुशार, ती तिथे आलेली होती आणि तिथे त्यांना ते द्यायचं होतं प्रवचन. ह्याच वेळेस स्वामी विवेकानंदही अमेरिकेला शिकागो येथे भरलेल्या धर्मपरिषदेला चाललेले होते. खरं म्हणजे स्वामी विवेकानंदांना तिथे आमंत्रण नव्हतं, परंतु एक भारतीय इथे धम्मपरिषदेला उपस्थित राहण्यासाठी त्यांना परवानगी होती. त्यावेळेस ते एक रूम पार्टनर होते, म्हणजे अनागरिक धम्मपाल आणि स्वामी विवेकानंद. स्वामी विवेकानंदांनी नंदांना आर्य धम्मपालांनी खूप धम्मप्रचार प्रसाराचं मी कार्य करतोय आणि भारतातला बौद्ध धम्म कसा आहे, बुद्धांचं कार्य, बुद्धांचे उपदेश, बुद्धांचा जन्म ही सर्व इत्यंभूत माहिती त्यांना सांगितली. त्याच्यावर त्यांचा खूप प्रभाव पडला आणि मग त्यांनी बोलण्याची त्यांना संधी मिळावी म्हणून जे आयोजक होते, सर्व धर्म परिषदेचे जे आयोजक होते, त्यांना विनंती केली की माझ्यातला थोडा वेळ राखून स्वामी विवेकानंदांनाही बोलण्याची परवानगी द्यावी. माझ्यातला मी थोडा वेळ माझं भाषण आटोपतं घेतो, पण त्यांना थोडीशी संधी द्या. आणि आयत्या वेळेला ती त्यांनी मागणी त्यांची मान्य केली. सर्व धर्मांच्या वैचारिक तत्वज्ञानांनी आपल्या आपल्या धर्माचं जे विवेचन आहे ते त्या सभेमध्ये मांडलं, त्या प्रवचनं दिली. परंतु जेव्हा स्वामी विवेकानंदांची वेळ आली त्यावेळेस त्यांनी बौद्ध धर्माच्या प्रभावाखाली येऊन इतरांनी जे माय ब्रदर्स अँड सिस्टर्स जी सुरुवात केलेली होती ती स्वामी विवेकानंदांनी माझ्या बंधू भगिनींनो अशी सुरुवात केली आणि ती परिषद जिंकली. असं वर्णन कुठे तर भारतीय शालेय पाठ्यपुस्तकामध्ये असं वर्णन आहे. त्यामध्ये यांचा अजिबात उल्लेख नाही, धम्मपालांचा उल्लेख नाही. तर असो, परंतु ही जी संधी आहे ती त्यांनी दिलेली होती अनागरिक धम्मपाल यांनी. त्यानंतर जेव्हा धम्मपालांची जेव्हा वेळ आली भाषण करण्याची, त्यावेळेस त्यांनी बौद्ध धम्माचे विश्वावरील ऋण ह्या विषयावर त्यांनी सखोल असं प्रवचन दिलं. म्हणजे धम्माचं आचरण, धम्माचं तत्वज्ञान, द भगवान बुद्धांचं शेवटचं महापरिनिब्बाण ह्यावर दिल्यानंतर संपूर्ण जो कोलंबस हॉल होता तो मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. अर्थात ते त्यावेळेस धम्माचा प्रचार आणि प्रसार झाल्यामुळे खूप लोकांनी त्यांचं कौतुक केलं आणि त्यांच्या भाषणाची जी चर्चा आहे ती जगभर पसरली. अखिल आंतरराष्ट्रीय बौद्ध उपासक, आंतरराष्ट्रीय बौद्ध नेता म्हणून त्यांची ओळख त्या परिषदेपासून तिथे झाली. एवढंच करून थांबले नाही तर पुन्हा त्यांनी भारतात आले आणि सर्व विहारांचं पुनरुज्जीवन करण्याची सुरुवात त्यांनी केली. जिथे पडझड झालेली आहे, जिथे विटंबना झालेली आहे त्यांची दुरुस्ती करण्याचं काम त्यांनी केलं. तर हे सगळं कार्य होतं त्यांचे वडील त्यांना पैसे पुरवत असत, कारण त्यांचं बिझनेस होता त्यांचा फर्निचरचा त्यांच्या वडिलांचा, आणि आपला मुलगा धम्माचा प्रचार आणि प्रसार करतोय म्हटल्यावर सगळं त्यांच्या त्यांनी धम्मासाठी त्यांनी दान केलेलं होतं आणि अनागरिक धम्मपालांनीही ते दान केलेलं होतं. तर अशा प्रकारे मी आजीवन महाबोधी सोसायटीचं जे विहार आहे म्हणजे महाबोधी विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात येण्यासाठी त्यांनी आजन्म प्रचार आणि प्रसार केला. असं करत करत त्यांचा एकोणतीस एप्रिलला एकोणीसशे तेहतीसला त्यांचा मृत्यू सारनाथ येथे झाला. परंतु ते महाविहार काही त्यांना तिथून सोडवता आलं नाही, एवढं पक्कं स्थान महंतांनी तिथे करून ठेवलेले होतं. तर हे सांगायचं तात्पर्य हे भारतीय बौद्ध महासभेचा जो काल मोर्चा झाला, जन आक्रोश आंदोलन झालेलं आहे की जे विहार आहे ते आमच्या ताब्यात द्या, बौद्धांच्या ताब्यात द्या, कारण जगातील पर्यटक तिथे येत असतात. जगाला शांतीचा, सत्याचा, अहिंसेचा मार्ग दाखवणारे भगवान बुद्धांचं तिथे ध्यान करण्यासाठी येतो आपण. ध्यान अवस्थेत त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आहे आणि एकीकडे पिंडदान, श्राद्धदान, यज्ञयाग इथे चाललेला असतो. हे विचित्र चित्र तिथे दिसत असतं आणि म्हणून अखिल भारतातील लोकांनी इथे पुढाकार घेतलेला आहे आणि ती मागणी करण्यासाठी आंदोलन उभारत आहेत. तर थोडंसं बाबासाहेबांविषयी सांगायचं म्हटलं तर असं वाटतं की कदाचित बाबासाहेबांना जर थोडं आयुष्य अजून मिळालं असतं तर हा प्रश्न बाबासाहेबांनी नक्कीच निकालात काढला असता, ह्यात शंकाच नाही. कारण त्यावेळेस महाबोधी सोसायटीचे अध्यक्ष म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जेव्हा बाबासाहेबांनी दीक्षा घेतली त्यावेळेस महाबोधी सोसायटीचे तत्कालीन अध्यक्ष डॉक्टर वली सिन्हा यांना बाबासाहेबांनी दीक्षेच्या वेळेस पाचारण केलेलं होतं. आणि तिथे आम्ही काय करणार आहोत, दीक्षा घेणार म्हणजे विमानातच बाबासाहेबांची आणि वली सिन्हांची चर्चा झालेली होती. म्हणजे संपूर्ण जगामध्ये बाबासाहेबांनी धम्माचं पुनरुज्जीवन केलेलं आहे, पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि बाबासाहेबांनी महाबोधी सोसायटीच्या त्या पाक्षिकामध्ये स्वतःचा लेख दिलेला होता आणि ह्या लेखामध्ये त्यांनी पंडित महंत कसं त्या विहाराचं विडंब विटंबना करत आहेत आणि म्हणून हे विहार आमच्या ताब्यात द्यावं, बौद्धांच्या ताब्यात द्यावं. तर आता हे एकाच विहारापुरतं बाबासाहेबांचं नव्हतं, कारण नुकतीच दीक्षा घेतलेली होती, चातुर्वर्ण्य व्यवस्था नष्ट केलेली होती, संविधान मिळालेलं होतं स्वतंत्र भारताला. पण ह्या सगळ्यांना बुद्ध लोकांना, आपल्या बौद्ध नवीन लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, बुद्ध धम्माच्या प्रवाहात आणण्यासाठी बाबासाहेबांनी हे फार मोठं कार्य त्यावेळेस केलेलं होतं. आणि महाबोधी सोसायटीच्या कार्यकर्त्यांशी त्यांनी ब्रिटिशांकडे मागणी केली होती. आणि तो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ऍक्ट आहे, सॉरी, चार लोक ब्राह्मण आणि चार लोक बौद्ध असं म्हणून ते विहार ताब्यात घ्यायचं. परंतु त्याही गोष्टीला आता सत्तर वर्ष होऊन गेलेली आहेत, तीच परंपरा चालू आहे. आणि आता ज्या बौद्धांची मागणी आहे की तो ऍक्ट आहे, तो कायदा आहे, तो रद्द करायचा आणि संपूर्ण विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यायचं, जेणेकरून बाहेरून येणाऱ्या पर्यटकांच्या मनामध्ये बुद्ध एक अवतार आहे ही नष्ट व्हावं आणि बुद्ध एक मानव आहे, त्यांनी सत्याचा अहिंसेचा मार्ग ह्या जगाला दिलेला आहे. आणि म्हणून भारताला विश्वगुरु म्हणतात. खरं म्हणजे बुद्धांमुळे विश्वगुरु म्हणतात हे खरं म्हणजे आत्ताच्या जी राजकारणी मंडळी आहेत त्यांनी म्हणायला पाहिजे. परंतु ते काय सांगतात, भारत विश्वगुरु आहे. पण भारत विश्वगुरु कोणामुळे, तर भारत बुद्धामुळे विश्वगुरु आहे. बुद्ध देशातून आम्ही आलो आहोत, सत्याच्या अहिंसेच्या करुणेने आम्ही इथे आलेलो आहोत, हे सांगायला मात्र ते कचरतात असं वाटतं. तर म्हणून आज जो दिवस आहे तो त्या जयंतीचा दिवस आहे अनागरिक धम्मपालांचा. त्यांच्या प्रेरणेनेच ही जी चळवळ आहे ती चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेने ही चळवळ चालू आहे आणि ह्या चळवळीकडे अखिल जगताचं लक्ष आहे. अखिल जगातील बौद्ध बांधव बौद्ध राष्ट्र ह्या चळवळीचा पाठिंबा देत आहे. त्यांनाही वाटतंय की हे महाबोधी विहार आहे सम्राट अशोकाने बांधलेलं बुद्धगया येथे, ते बौद्धांच्या ताब्यात यावं. त्यासाठी अखिल भारतीय बौद्ध भिक्षू संघ, अखिल भारतीय बौद्ध जनता, आंतरराष्ट्रीय बौद्ध देश सगळे हे पाठिंबा देत आहेत आणि भारत सरकारला निवेदन करत आहेत शांतपणे की हे आम्हाला आमचं बौद्ध स्थान आहे द्या. तर भारत सरकार सुद्धा एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, संविधानाने धर्मनिरपेक्षता पहिल्यांदा सांगितले, त्यामुळे नक्कीच शासन याचा विचार करेल आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये हे महाबोधी विहार आहे जिथे ज्ञानप्राप्ती झाली आहे बुद्धांना, ते नक्कीच बौद्धांच्या ताब्यात देईल अशी आशा व्यक्त करते आणि इथेच थांबते. पुन्हा एकदा धम्मपाल यांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देते आणि भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्याचे जनक स्मृतिशेष भैयासाहेब तथा यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या त्यागाला, यांच्या स्मृतींना मी त्रिवार अभिवादन करते आणि थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.